गेल्या काही वर्षांपासून एक भलतंच फॅड महाराष्ट्रात आलंय. christmas जवळ आलं की त्याच्या जोडीला आपल्या वासुदेवाच्या पोस्टी सोशल मीडियावर पडायला लागतात. santa claus माहिती आहे पण vasudev नाही, ही संतांची भूमी आहे, Santaची नाही, असे मेसेज ख्रिसमसच्या 5-6 दिवसात फिरतात. पण पूर्ण वर्षभर वातावरण जैसे थेच. सध्या vasudev फारच कमी दिसतात. एरवी रस्त्यावर दिसले की त्यांच्याकडे ढुंकूनही न पाहणारे मात्र ख्रिसमसमध्ये वासुदेवाच्या नावे भरभर मेसेज फॉरवर्ड करत असतात. पण नुसतं वासुदेवाचं नाव घेऊन चालत नाही, तर ते नेमके कोण आहेत, त्यांचा इतिहास काय आणि ते पहाटेच्या पहारीच का येतात, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. दान पावलं बाबा दान पावलं, vasudev आला हो vasudev आला, हे गाणं तुम्ही ऐकलंच असेल. एक काळ होता की जेव्हा या गाण्याला महत्त्व होतं, कारण तेव्हा खरंच पहाटे आपल्या सुमधुर आवाजाने vasudev गाव जागवत होते. डोक्यावर मोरपिसांची टोपी, पायघोळ अंगरखा, धोतर, कमरेला गुंडाळलेला शेलावज उपरणं, हातात चिपळ्या, कमरेला पावा, काखेला झोळी, गळ्यात कवड्यांच्या आणि रंगबिरंगी मण्यांच्या माळा, हातात तांब्याचं कडं, कपाळावर आणि कंठावर गंधाचा टिळा, या सुंदर रूपात vasudev गावोगावी फिरत असतात. मुखात विठ्ठलाचे अभंग आणि गवळणी यासोबतच सर्वांसाठी गाराणं गात गात भिक्षेकरी वासुदेवांची दिवसाची सुरुवात होते. पाहायला गेलं तर vasudev हे मूळचे लोककलाकार आणि विशेष म्हणजे आपली ही कला रस्त्यावर सर्वांसमोर ते सादर करत असतात. आपल्या मराठी संस्कृतीत वासुदेवांची ही परंपरा जवळपास 1000 ते 1200 वर्ष जुनी आहे. त्यांचा पुरावा संत ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम महाराज, संत नामदेव महाराज यांच्या साहित्यात सुद्धा आढळतो. यासोबतच शिवरायांवर आधारित समकालीन संदर्भ ग्रंथांमध्ये वासुदेवाचा उल्लेख आलाय. तसेच महाराजांनी अनेक वासुदेवांना हेर बनवल्याचं देखील ऐकायला मिळतं. मात्र संत एकनाथ महाराजांनी या वासुदेवांना आणखी प्रसिद्धीमध्ये आणलं. काही इतिहासकारांनी वासुदेवांना भागवत संप्रदायाचं मानलंय, कारण अनेक धार्मिक ग्रंथांमध्ये भगवान कृष्ण यांना vasudev म्हटलं गेलंय. शिवाय vasudev ही समाज प्रबोधन करणारी एक संस्थाच आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. अनेक vasudev ही आमची एक जात असल्याचंही सांगतात. याची एक आख्यायिका आहे, ती अशी की एका ब्राह्मण ज्योतिषाला कुणबी स्त्रीपासून सहदेव नावाचा पुत्र झाला आणि या सहदेवापासून आपली जात उत्पन्न झाली. मराठा कुणब्यांप्रमाणेच त्यांचे विविध रीतिरिवाज आहेत. भिक्षा मागूनच ते उदरनिर्वाह करत असतात. घरातल्या मुलाला योग्य वेळी भिक्षा मागण्याची दीक्षाही समारंभपूर्वक दिली जाते. काही vasudev शेतीचाही व्यवसाय करतात. पश्चिम महाराष्ट्रात vasudev मोठ्या प्रमाणात दिसून येतात. पण vasudev हे मूळचे भिक्षेकरीच. ते जरी भिक्षेकरी असले तरी ते भिकारी म्हणून गणले जात नाहीत, कारण त्यांना भिक्षा देणं हा धार्मिक भाग मानला जातो. जेव्हा त्यांना भिक्षा मिळते तेव्हा ते एका विशिष्ट पद्धतीने स्वीकारतात. भिक्षा देणाऱ्यांना वाडवडिलांचं नाव विचारून नंतर गाराणं घालून ते आशीर्वाद देतात. ते नेहमीच अनेक देवांचं नाव घेऊन दान पावलं असं म्हणत असतात. त्यांना जी भिक्षा मिळते हे दान त्यांना जरी मिळत असलं तरी ते देवांना मिळालं, साधू संतांना मिळालं अशी वासुदेवाची भावना असते. वेगवेगळ्या वासुदेवांची हक्काची वेगवेगळी गावं असतात. जे गाव त्यांच्या हक्काचं नसतं त्या ठिकाणी आपली मोरपिसांची टोपी घालत नाहीत. या टोपीमध्ये असलेले पिसारे मुळात गळालेले असतात, त्याचा वापर करूनच ही टोपी तयार करण्यात येते. असे vasudev सध्या फार दुर्मिळ झाले आहेत.
आपल्या महाराष्ट्राच्या मातीतली लोकपरंपरा हळूहळू हरवत चालली आहे, कारण आपण आधुनिकतेकडे वळलो आहोत. एकेकाळी गावखेड्यातून शहरांमधून vasudev तृप्त होऊन निघायचा, पण काळानुसार हळूहळू आपला vasudev लुप्त होत चाललाय. ते कधीतरीच दिसतात, पण त्याची आठवण मात्र आपण दरवर्षी काढतो, ते सुद्धा ख्रिसमसमध्ये. मुळात तो santa claus काल्पनिक आहे, पण आपला vasudev Santa काल्पनिक नाहीये. तो आता कमी जरी दिसत असला तरी येतो, आशीर्वाद देतो, गाणी गातो, गाराणं गातो. त्याच्याकडे देण्यासाठी कोणतं गिफ्ट नसलं तरी तो प्रत्येकाची पहाट सुंदर करतो आपल्या मधुर आवाजाने, आपल्या आशीर्वादाने आणि आपल्या सकारात्मक ऊर्जेने. त्यामुळे फक्त एक ठराविक काळ आला म्हणून नाही, तर प्रत्येक सणासुदीला त्याचं स्मरण आजच्या पिढीला व्हायला हवं. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.